राष्ट्रवादीचे नेते असणारे जितेंद्र आव्हाड यानं राजो प्रभू रामचंद्राबद्दल अभद्र टिप्पणी केल्याबद्दल आज शिवसेना जो शिंदे गट आहे तसेच हिंदुत्ववादी संघटना यानं आज जयस्तंभ स्थित चौकात त्याच्या विरुद्ध भव्य असे नारेबाजी केली. त्याचं पोस्टर जायला मतलब हो त्या ठिकाणी. तर जयस्तंभ चौकात त्यावेळेस मोठा दांडगा पोलीस बंदोबस्त ठेवला. जितेंद्र आव्हाड कायम आपल्या काही ना काही बोलतच राहत ना राजू तो माणूस प्रभू रामचंद्राबद्दल. तर त्या माणसानं जे टिप्पणी केली त्याचा आज जाहीर निषेध आज परतवाडा स्थित हिंदुत्ववादी संघटनेने केला असून हा साराच्या सारा आढावा फक्त Gavran 90वर. म्हणजे उग्र स्वरूपाचे नारे बी त्यांनी दिले, काही काही म्हटलं राजू त्यानं जितेंद्र आव्हाडले. तर हे बातमी कोणा पद्धतीची आहे तुम्ही पहा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणचे स्थानिक जे हिंदुत्ववादी प्रेमी लोक आहेत हे सर्वच्या सर्व एकत्र आले आणि त्यानं जितेंद्र आव्हाड याच्या या टिप्पणीबद्दल मोठ्या प्रमाणात काय म्हणतात त्याले नाराजी व्यक्त केली असून जे जितेंद्र आव्हाड याचं लय चुकलं ना राजे हो असं बोलून.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
काल राष्ट्रवादीचे तथाकथित नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राबद्दल जे अभद्र उद्गार काढले, त्यांनी असं म्हटलं की प्रभू रामचंद्र हे मांसाहार करत होते. मला हे विचारायचं आहे की त्यावेळेस तुमचे कोणी आजोबा किंवा पंजोबा त्यावेळेस होते का अस्तित्वात? जितेंद्र आव्हाडांना असं प्रभू रामचंद्राबद्दल बोलताना शरम वाटायला पाहिजे, कारण आपल्या धर्मात तसं पाहिलं तर हिंदू धर्मात मांसाहार हा वर्ज्य आहे, परंतु काही लोक किंवा बरेचसे लोक मांसाहार करतात, पण प्रभू रामचंद्र मांसाहार करत असतील असं तुम्ही तरी कोणीतरी विचार करू शकते. आणि त्याचे काही पुरावे सुद्धा नसताना जितेंद्र आव्हाडांनी फक्त स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी असं जर उद्गार काढलं असेल तर मी भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांचा तिरस्कार करतो आणि त्यांचा धिक्कार करतो. आणि याच्यानंतर जर असे उद्गार काढले तर त्यांना सर्व या हिंदुत्ववादी संघटना मिळून चपला चपला मारू, एवढं आम्ही इथं या क्षणी सांगतो.
जय श्री राम. जैसे कि आज पूरे भारतवर्ष में दिवाली मनाई जा रही है कि भगवान श्री राम का आगमन अयोध्या में हो रहा है और कुछ नेता जो अपने आप को बहुत बड़े नेता बताते हैं, जितेंद्र जी जैसे, इनको मैं चैलेंज करता हूं, अगर इन्होंने वाल्मीकि की रामायण में कहीं भी बता दिया कि प्रभु श्री राम ने कहीं मांसाहार किया था, तो मैं उनके जो बोलेंगे वो करने के लिए तैयार हूं. मगर ये साबित नहीं कर सके तो इनको टकला बनाकर इनको पागल खाने में भर्ती कराने का भी काम बजरंग दल, विश्व हिंदू परिषद के माध्यम से किया जाएगा. जय श्री राम.
विनाशकाले विपरीत बुद्धी काय म्हणतात, तर जितेंद्र आव्हाड आणि संजय राऊत हे वाचाळवीर आहेत, आपल्याला सर्व महाराष्ट्राला माहीतच आहे. पण हा वाचाळवीर अशी हे करेल, अशी वाक्य बोलेल असं वाटलं नव्हतं. या भडव्याला आम्ही आता फक्त जाळलेला आहे, त्याचे पोस्टर जर आणि असे विधान पूर्ण केले तर आम्ही याची जीभ कापल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
जय श्रीराम. मी भूषण नागे, तालुका संघटक, शिवसेना. आज आम्ही इथे काल जे राष्ट्रवादीचे मनोरुग्ण नेते जितेंद्र आव्हाड यांनी जे अखंड हिंदुस्थानाचे, अखंड विश्वाचे दैवत प्रभू श्रीराम यांच्याबद्दल जे विज्ञानवादी सायंटिफिकली दिमाग लावलं की प्रभू श्रीराम वनवासात असताना शिकार करायचे आणि मांसाहार करायचे आणि त्यांच्याकडे पाहून आम्ही सुद्धा मटण खातो, चिकन खातो. त्या मनोरुग्ण व्यक्तीला मला एकच म्हणायचं आहे की याच्या पहिलेही त्यांनी शिवाजी महाराजच्या बद्दल अशाच प्रकारचे विविध स्टेटमेंट केले ते त्याची मानसिकता ढासळली आहे. तरी सुद्धा यानंतर आमच्या अखंड दैवताला, कुठल्याही हिंदू दैवताला बद्दल असे कधी ते बोलले पुन्हा तर आज शिवसैनिक व हिंदुत्ववादी संघटना यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही व शिवसैनिक यांना चोप दिल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.
नीम का पत्ता कड़वा है,
जितेंद्र आव्हाड भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है,
जितेंद्र आव्हाड भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
जितेंद्र आव्हाड भडवा है.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, वंदे जय श्रीराम.